हॅलो फ्रेंड्स, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं Sakhi Sanginis Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत कांद्याच्या पातीची काळं मसाल्याचं वाटण लावून चमचमीत अशी भाजी शेअर करणार आहे. त्यासाठी मी चार तास एक वाटी तुरीची डाळ व अर्ध वाटी मूग डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता या डाळी स्वच्छ धुवून यातील पाणी चाळणीवर ठेवून निथळून घ्यायचं आहे. डाळीमधील पाणी निथळून होईपर्यंत मी इथे काळं मसाल्याचं वाटण तयार करून घेते. त्यासाठी इथे मी एक वाटी सुके खोबरे गॅसवर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दोन्ही बाजूने भाजून घेते. सुके खोबरे गॅसवर भाजत असताना काळजीपूर्वकच भाजावे, कारण खोबरं भाजत असताना खोबरं लवकर पेट घेतं, त्यामुळेच विशेष काळजी घ्यावी. तुम्ही या ठिकाणी खोबरे व कांदा भाजण्याकरिता स्टीलच्या जाळीचा सुद्धा वापर करू शकता. खोबरे भाजून झाल्यावरती या ठिकाणी मी कांदा भाजून घेते. या ठिकाणी कांदा सुद्धा भाजून झाला आहे. आता कांदा व खोबरं थंड होईपर्यंत मी इथे कांद्याची पात कापून घेते. या ठिकाणी मी भाजलेलं खोबरं मिक्सरच्या पॉटमध्ये बारीक पीसेसमध्ये कापून घेतलं आहे. आता यामध्ये जिरे सोबतच वेलची व लवंग घालून याची मिक्सरमधून फाईन पावडर करून घ्यायची. आता त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी भाजलेला कांदा सोलून पीसेसमध्ये कट करून घेतला आहे. सोबतच कढीपत्त्याची पाने, कोथिंबीर व आले लसूण पेस्ट घालून हे सुद्धा छान फाईन बारीक करून घेतले. डाळीमधलं संपूर्ण पाणी निथळून झाल्यावर ही डाळ मिक्सरमधून खूप जास्त जाडही नाही व खूप जास्त बारीकही नाही अशी फिरवून घ्यायची आहे. आता यामध्ये सर्व सुके मसाले घालूया. यामध्ये जिरे, हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला, मीठ व तीळ घालून हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. हे सर्व जिन्नस एकत्रित मिसळून झाल्यावर यामध्ये कापून घेतलेली कांद्याची पात घालायची आणि सर्व पुन्हा एकदा हे एकत्रित मिक्स करून घ्यायचे. यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश अजिबात वापरायचा नाही. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं हाताला सैलसर वाटलं तर तुम्ही यामध्ये थोडंसं बेसन घालू शकता. या ठिकाणी आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लांबट आकाराच्या मुठ्या मी करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या गोल, चपट्या, लहान मोठ्या मुठ्या करून घ्यायच्या. मी या ठिकाणी सर्व मुठ्या ह्या करून घेतल्या आहे. आता ह्या मुठ्यांना आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढईमध्ये आधीच पाणी गरम करून घेतले होते. आता त्यावर चाळणी ठेवून ब्रशने चाळणीला तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यावर सर्व मुठ्या ठेवून झाकण लावून पंधरा मिनिटे मुठ्या वाफेवर शिजवून घ्यायच्या.
आता जवळपास पंधरा मिनिटांनंतर मुठ्या वाफेवर शिजल्या आहेत. आता ह्यांना थंड करून झाल्यावरती मुठ्यानंतर काढून घ्यायच्या. दुसरीकडे मी गॅसवर दोन चमचे कढईत तेल तापवून घेतलं आहे. आता यामध्ये जिरं, कढीपत्त्याची पाने व तयार काळं मसाल्याचं वाटण यामध्ये घालायचं व मसाला चांगला शिजवून घ्यायचा आहे. ही भाजी करताना यामध्ये तेल कमी घालायचं आहे, कारण आपण जे काळं मसाल्याचं वाटण केलं आहे त्यामध्ये सुकं खोबरं आपण गॅसवर भाजलं आणि त्यामुळे खोबऱ्याला खूप तेल सुटते, त्यामुळे यामध्ये मी अर्धच खोबऱ्याचं वाटण घातलं आहे. मसाल्याचं वाटण दोन मिनिटांपर्यंत परतून झाल्यावरती यामध्ये धने पावडर, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला घालून हे सर्व एका मिनिटांपर्यंत परतून घ्यायचे. आता यामध्ये थोडं गरम पाणी घालायचं आणि झाकण लावून मसाला एका मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायचा. झाकण लावून मसाला शिजवल्यामुळे तेलापासून मसाला वेगळा झाला आहे. तुम्ही बघू शकता, याचाच अर्थ मसाला चांगला शिजला आहे. आता यामध्ये लागेल तेवढं गरम पाणी घालायचं आणि याच्यामध्ये मीठ घालून हे सर्व चांगलं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आणि याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पाण्याला मस्त उकळी आली आहे. आता यामध्ये वाफवलेल्या मुठ्या हळूवारपणे सोडून द्यायच्या. मिनिटभर झाकण ठेवून या मुठ्यांना मसाल्यामध्ये एक उकळी काढून घ्यायची. या ठिकाणी कांद्याच्या पातीपासून चमचमीत व मसालेदार भाजी तयार झाली. आता यावरती कोथिंबीरने गार्निश करूया. तुम्हाला माझी आजची पातीच्या कांद्याची चमचमीत व मसालेदार भाजी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. एन्जॉय.